गावात आहोत आणि कोकणात अनेक सुंदर अशा जागा आहेत, पण दुर्दैवाने त्या एक्सप्लोअर ना पर्यटन खात्याने केल्या ना इथल्या लोकांनी केल्या. पण मी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाला धन्यवाद देईन की इतकी देखणी जागा, याला देवघळी म्हणतात आणि ही कशेळी राजापूर तालुक्यामधलं हे स्पॉट आहे आणि हे संपूर्ण उतरून समुद्रात डीप गेलेली ही घळ आहे आणि ही इन्फ्रास्ट्रक्चर केल्यामुळे आज लोकांना हे प्रत्यक्ष अनुभवता येत आहे आणि खूप पर्यटक ही देवघळी पाहायला येतात.
संध्याकाळी तर छानच वाटतं.
खूपच देखणं निसर्गाचं रूप आपल्याला इथं पाहता येत आहे आणि ह्या चारी बाजूने डोंगर आहे आणि डोंगर थेट समुद्रात उतरतोय आणि डीप वॉटर असल्यामुळे या पाण्याचा निळा कलर आपल्याला प्रत्यक्ष अनुभवता येतोय. हे निसर्गाचं देखणं रूप आपण इथं पाहतोय. या छोट्याशा बीचवर कशेळीच्या खाली उतरण्याची व्यवस्था ही केली आहे आणि याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत आणि खरंच ही मोठी व्यवस्था आहे. म्हणजे कोकणात अशा अनेक जागा आहेत पण कुठल्याच व्यवस्था नाहीत. ही व्यवस्था केल्यामुळे या जागेचं महत्त्व निश्चित वाढलं आहे. या अशा अनटच आणि अनएक्सप्लोर्ड बीचवरती आणि ही घळ समुद्राच्या पाण्यामुळे निर्माण झालेली आहे, ही पाहणं हा एकूणच अविस्मरणीय आणि रोमांचक अनुभव आहे. ही आपण पाहतोय ही देवाची घळ आणि समुद्राचं पाणी खरं तर पावसाळ्यामध्ये फुल डीप जेव्हा येत असेल आणि या घळीवर आपटून ते पाणी वर उडत असेल त्यावेळी हा एक अभूतपूर्व संपूर्ण देखावा असेल. परंतु आत्ता आम्ही पावसाळ्यात आलेलो नाही आणि पूर्ण भरतीसुद्धा नाही, पण आपण हा समुद्राचा इथला रंग पाहतोय. अगदी आतले मासेही दिसतील इतकं क्लीन स्फटिकासारखं स्वच्छ आणि निर्मळ समुद्राचं पाणी आणि त्याच्या बाजूला हा छोटासा बीच आणि मग हा क्लायमॅक्स पॉइंट तीनशे साठ डिग्री आपण कोकणाचा हा समुद्र, ज्याला कोकण समुद्र म्हणू आपण, परशुरामाने निर्माण केल्या केलेल्या देवभूमीतला हा समुद्र थ्री सिक्स्टी डिग्री आणि या पॉइंटवरून आपल्याला पाहता येतो.